नमस्कार, आज आपण सांडग्याची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. उन्हाळ्यामध्ये आंब्याचा रस, चपाती व सांडग्याची भाजी हे कॉम्बिनेशनच छान आहे. हे सांडगे कसे बनवायचे याचे उन्हाळी वाळवणामध्ये मी अगोदरच रेसिपी अपलोड केलेली आहे. तर मी दोन पद्धतीमध्ये सांडगे बनवलेले आहेत, एक हाताने बनवले व एक शेवग्याने बनवलेले आहेत. त्यामधील शेवग्याने बनवलेल्या सांडग्याची आज मी भाजी बनवणार आहे. उन्हाळी वाळवण भाग एक व भाग दोन यामध्ये हे दोन प्रकारचे सांडगे मी दाखवलेले आहेत. आज आपण एक वाटी सांडग्याची भाजी बनवतोय, त्यासाठी छोटी अर्धी वाटी खोबरे व आठ ते नऊ लसण पाकळ्या याची पेस्ट तयार करून घेतली. भाजी बनवण्यासाठी एक वाटी चिरलेला कांदा, एक वाटी सांडगे, लसण खोबऱ्याची पेस्ट व तीन ते चार चमचे तुरीची डाळ घेतलेली आहे. नंतर गरम कढईमध्ये थोडे तेल टाकून अगदी अर्धा चमचा तेल टाकून आपण हे सांडगे अगोदर भाजून घेऊ. हे सांडगे अगदी हलके लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. सांडगे भाजून घेतल्यामुळे भाजी खमंग होते व लवकर शिजली देखील जाते. सांडगे हे बऱ्याच पद्धतीमध्ये केले जातात. कधी मिक्स डाळीचे सांडगे करतात तर फक्त हरभऱ्याच्या डाळीचे देखील सांडगे बनवले जातात किंवा फक्त मटकीच्या डाळीचे देखील सांडगे बनवले जातात. कशाही पद्धतीने सांडगे बनवले तर सांडग्याची भाजी ही उत्तमच लागते. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये भाज्या खायला नको वाटतात, त्यावेळी सांडग्याची भाजी हा उत्तम पर्याय आहे. तर भाजलेले सांडगे बाजूला काढून घेऊन त्यामध्ये पाच ते सहा चमचे तेल टाकून घेतले. तेल जरा जास्तच वापरले कारण सांडग्याच्या भाजीला तेल थोडे जास्त छान लागते. तेल तापल्यानंतर जिरे व मोहरीची फोडणी देऊन चिरलेला कांदा टाकला. सांडग्याची भाजी करताना कांदा थोडा जाडसरच चिरून घ्यावा. सांडग्याची भाजी ही सुकी देखील केली जाते व रस्सा भाजी देखील केली जाते. दोन्ही पद्धतीमध्ये सांडग्याची भाजी ही छानच लागते. तर कांदा लालसर तळल्यानंतर त्यामध्ये तयार केलेली लसूण खोबऱ्याची पेस्ट टाकून व्यवस्थित असे परतून घेऊ. कांदा हलका लालसर झाल्यानंतर लसूण खोबऱ्याची पेस्ट चांगली तळून घ्यायची आहे, जेणेकरून त्या लसणामधील कच्चेपणा कमी होईल. लसूण खोबऱ्याची पेस्ट व कांदा व्यवस्थित असा लालसर तळून झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा हळद व एक चमचा सोलापुरी काळं तिखट टाकलेला आहे. तुमच्याकडे जे तिखट असेल ते तुम्ही वापरू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकले व सर्व व्यवस्थित असे मिक्स करून घेतले. शक्यतो सांडग्याची भाजी बनवताना लाल तिखट वापरण्यापेक्षा काळा मसाला वापरल्यानंतर भाजीला टेस्ट छान येते. आपण सांडगे बनवताना त्यामध्ये लाल तिखट व मीठ वापरलेले असते, ते प्रमाण लक्षात घेऊन नंतर आपण भाजीमध्ये तिखट मीठ वापरावे. मसाला कांद्यामध्ये व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये भाजलेले सांडगे टाकावे. हे सांडगे शेवग्याने बनवलेले आहेत, त्यामुळे पटकन शिजतात. मसाल्यामध्ये सांडगे दोन मिनिट परतून घेतल्यानंतर वरून गरम पाणी टाकून घ्यावे. शक्यतो कोणतीही भाजी बनवताना पाणी टाकताना हे गरमच टाकावे, म्हणजे भाजीला कट अगदी व्यवस्थित येतो.
पाणी टाकल्यानंतर जी आपण तुरीची डाळ घेतलेली आहे ती धुवून तीन ते चार चमचे डाळ टाकावी व व दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचे कूट टाकून भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यावी. आपण जे हाताने सांडगे करतो त्या सांडग्याचे देखील कूट करून भाजीमध्ये टाकले जाते, परंतु हे शेवग्याने सांडगे केलेले आहेत, ते पटकन शिजतात म्हणून मी या भाजीमध्ये सांडगे कुटून टाकलेले नाहीत. भाजी शिजण्या अगोदरच थोडी चिरून कोथिंबीर टाकून भाजी आपण शिजत ठेवू. भाजी शिजताना कोथिंबीर टाकल्यामुळे त्याचा वास भाजीला छान लागतो व टेस्ट देखील छान येते. शेवग्याने केलेल्या सांडग्याची भाजी अगदी दहा मिनिटात शिजून तयार होते. सांडगे हे कोणत्याही पद्धतीमध्ये केलेले असू द्या किंवा कोणत्याही डाळीचे केलेले असू द्या किंवा मिक्स डाळीचे केलेले असू द्या, याच पद्धतीने भाजी बनवली ना तर ती छान टेस्टी व उत्तमच होते. तर आपली सांडग्याची भाजी ही शिजून तयार आहे. नंतर त्यामध्ये वरून थोडी चिरलेली कोथिंबीर टाकली व गॅस बंद करून घेतला तर आपली भाजी व्यवस्थित परफेक्ट प्रमाणामध्ये शिजून तयार झालेली आहे. ही भाजी आपण भाकरीसोबत देखील खाऊ शकतो व आमरस व चपाती यासोबत देखील छान लागते. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. रस खाताना तूप टाकायला मात्र अजिबात विसरू नका. थोडी तुपाची धार ही रसावरती झालीच पाहिजे. आणि हो, सोबतच तोंडी लावण्यासाठी कुरडई देखील नक्की तळा. या कुरडया मी रव्याच्या केलेल्या आहेत. रव्याच्या कुरडईचा व्हिडिओ देखील मी या अगोदर अपलोड केलेला आहे. आंब्याच्या रसामध्ये कुरडई बुडवून जर कधी खाल्ली नसेल ना तर एकदा नक्की खाऊन बघा, अगदी छान लागते. या अगोदर रस तुम्ही असाच खाल्ला असेल, चपातीसोबत खाल्ला असेल, पण आता कुरडई व रस नक्की खाऊन पहा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.